जिंतूर विधानसभा मतदारसंघाची आज मतमोजणी करण्यात आली. या मतमोजणीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार मेघना बोर्डीकर या विजयी झालेल्या आहेत. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी भांबळे विजय माणिकराव यांना पराभूत केलेला आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 3,88,388 मतदार आहेत. त्यापैकी 2,93,107 मतदान झालं. त्यातील 1355 जणांनी नोटाला मतदान केलं, तर 47 जणांचं मतदान फेटाळण्यात आलेलं आहे. आता पाहूया आपण उमेदवारनिहाय मिळालेली मतांची संख्या. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार मेघना बोर्डीकर साकोरे यांना 1,13,432 मतं मिळालेली आहेत, त्या विजयी झाल्यात. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विजय भांबळे यांना 1,08,916 मतं पडलीत, ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. बहुजन समाज पार्टीचे उमेदवार अनिल बन्सी चव्हाण यांना 692 मतं मिळालेली आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश कुंडलिकराव नागरे यांना 56,474 मतं मिळालेली आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रभाकर बुधवंत यांना 1091 मतं मिळालेली आहेत. जय सेवालाल बहुजन विकास पार्टीचे उमेदवार रमेश भीमराव राठोड यांना 461 मतं मिळालेली आहेत. ऑल इंडिया मजलिस ए इन्कलाब ए मिल्लतचे उमेदवार शेख सलीम शेख इब्राहिम यांना 370 मते मिळाली. बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे उमेदवार सुभाष किशन वाहुळे यांना 279 मते मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवार अच्युत लिंबाजी कदम यांना 223, अपक्ष उमेदवार अतुल निवृत्ती आंबोरे यांना 202 मतं मिळाली. अपक्ष उमेदवार अमोल लक्ष्मण डंबाळे यांना 539 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार राजीव किशन पंचांगे यांना 422 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार विजय अण्णासाहेब ठोंबरे यांना 1035 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार विनोद दत्तात्रय भवाळे यांना 7430 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार सय्यद रियाज गफूर सय्यद यांना 663 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार सुखदेव उद्धव भांबळे यांना 714 मते मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवार ज्ञानदेव नारायण दाभाडे यांना 164 इतकी मतं मिळालेली आहेत. या मतदारसंघात सुरुवातीपासूनच लढत दुरंगी होईल असं चित्र दिसून येत होतं. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत.